खालापूर तालुक्यात असणाऱ्या KDL biotech या अनेक वर्षांपासून बंद असणाऱ्या व हायकोर्टाने ताब्यात घेतलेल्या कंपनीच्या कामगारांना आजतागायत कोणताही मोबदला मिळाला नाही, म्हणून काही कामगार कंपनीच्या गेटवर जमले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये कंपनीची जागा कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे व त्यांचे भाचे ॲडव्होकेट संकेत भासे आणि त्यांच्या दोन पार्टनर यांनी विकत घेतली. त्यानंतर चढ्या भावाने ती जागा विकली, नफा कमवला असा आरोप करत या प्रक्रियेत कामगारांना अंधारात ठेवल्याचा देखील आरोप यावेळी करण्यात आला. सदर बाबतीत आमदार महेंद्र थोरवे व त्यांचे भाचे यांचं नाव येत असल्याने कर्जत खालापूरमध्ये एकच खळबळ उडाली होती. सदर KDL biotech कंपनीचे नक्की काय प्रकरण आहे हे ॲडव्होकेट संकेत भासे यांनी ही कंपनीची जागा कशी खरेदी केली, ती विकली कशी, त्यानंतर खरंच त्यांनी कामगारांना अंधारात ठेवून त्यांच्यावर अन्याय केला का, या साऱ्या प्रश्नांबाबत NavaRashtra ने ॲडव्होकेट संकेत भासे यांच्याशी संपर्क केला. NavaRashtra चे प्रतिनिधी प्रवीण जाधव यांनी ॲडव्होकेट संकेत भासे यांच्याशी या प्रकरणासंदर्भात संपूर्ण बातचीत केली आहे. ॲडव्होकेट भासे यांनी काय खुलासा केलाय ते आपण ऐकूया.
खालापूर तालुक्यातील KDL biotech या कंपनीच्या कामगारांनी काल परवा गेटवरती जाऊन एक पत्रकार परिषद घेतली आणि कंपनी बंद झाल्यापासून त्यांना कुठलाही मोबदला मिळाला नाही याबाबतचं कथन करताना त्यांनी ती कंपनीची जागा ज्यांनी विकत घेतली ते येथील स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे ॲडव्होकेट संकेत भासे यांनी ती जागा खरेदी केली होती आणि त्यानंतर त्यांनी तिची विक्री केली. याबाबत जे काही प्रसारमाध्यमांसमोर आलं यातील काय तथ्य आहे, काय सत्य आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आता संकेत भासे यांच्याकडे आलेलो आहोत. ॲडव्होकेट संकेत भासे आपल्यासोबत आहेत. भासेजी नमस्कार. KDL बायोटेकच्या कामगारांनी परवा पत्रकार परिषद घेऊन तेथे एक मुद्दा उपस्थित केला की 12 वर्षापासून ही कंपनी बंद होती, आम्हाला काही मिळालं नाही. त्यानंतर येथील स्थानिक आमदारांचे भाचे संकेत भासे यांनी ती जागा नाममात्र पैशांनी खरेदी केली आणि अगदी 4-5 पट पैशांनी ती विकली, पण आम्हाला अंधारात ठेवलं, आम्हाला कुठल्या प्रकारची विचारणा झाली नाही, आम्हाला अजून पैसे मिळाले नाही. तर नक्की काय प्रकरण आहे हे? KDL biotech तुम्ही घेण्यामागचा उद्देश तुमचा काय होता आणि कशी ती प्रोसेस आत्तापर्यंत झालेली आहे, काय सांगाल?
नमस्कार. काल परवा दिवशी जे काही KDL company संदर्भात कामगारांनी पत्रकार परिषद घेऊन जे काही दोषारोप, काही जे काही आरोप केले, मुळात तर ह्या आरोपाचं मी स्वतः खंडन करतो. कारण KDL biotech ही कंपनी 2012 साली लिक्विडेशनमध्ये निघाली. त्यानंतर त्या कंपनीवरती अनेक कंपन्यांचे क्लेम होते. त्यानंतर ती कंपनी बँके through NCLT, NCLT through high court असा पूर्ण प्रवास करत ती हायकोर्टापर्यंत ही सगळी प्रोसेस जाऊन पोचली. आणि हायकोर्टामधून जेव्हा ही कंपनी लिक्विडेशनमध्ये निघाली, मुळात कंपनी नाही तर कंपनीची जागा लिक्विडेशनमध्ये निघाली, त्यावेळेस आम्ही त्याच्यामध्ये इच्छुक होतो. बरं, मी एकटाच इच्छुक नव्हतो, तर माझ्यासोबत अजून 8 कंपन्या अशा ती कंपनीची जागा घेण्यासाठी इच्छुक होते आणि त्यामध्ये ती जागा मला 24.20 कोटीला मिळाली आणि ती जागा आम्ही खरेदी केली. मुळात कंपनी आणि कंपनीची जागा आणि कंपनीचे कामगार यांचा कुठेही या गोष्टीशी तसा डायरेक्टली संबंध येत नाही, कारण हायकोर्टाने हा सेल सगळा कंडक्ट केला होता. हायकोर्टाने ही लिक्विडेशन प्रोसेस राबवली होती आणि या लिलाव प्रक्रियेतून मी ती जागा खरेदी केलेली आहे. त्यामुळे जे काही काल पत्रकार परिषद घेऊन जे पत्रकारांची कामगारांची जे काही दिशाभूल करण्याचा प्रयत्न तिथे स्थानिक काही कार्यकर्ते असतील, काही राजकारणी असतील, काही आमचे विरोधक असतील, यांनी तो एक थोतांड असा डाव मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुळामध्ये मी गेली 5 वर्षापासून या पूर्ण जमीन प्रक्रिया खरेदी विक्रीचा आमचा व्यवसाय असल्यामुळे मी त्याच्यामध्ये सक्रिय आहे आणि अशा पद्धतीच्या जागा मी लिक्विडेशनमधून घेत असतो आणि हा माझा व्यवसाय आहे. त्यामुळे कुठेतरी कामगारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न तेथील स्थानिक कामगार करत आहेत. त्यामुळे ही कुठेतरी चुकीची बाब समोर आणून कुठेतरी बदनामीजनक काम करण्याचा प्रयत्न तेथील हे स्थानिक सगळे जे आपले सगळे तेथील राजकारणी आहेत हे करण्याचा प्रयत्न करत आहेत.
एकंदरीत त्यांनी काल सांगताना असं सांगितलं की ही जागा ज्या वेळेला तुम्ही म्हणजे घेतली, तुमच्याबरोबर दोन आणखीन तुमच्या पार्टनरांची पण नावं त्यांनी घेतली, तर त्यावेळेस आमच्याशी त्यांनी बोलणी केली की तुमचंही आम्ही लवकरात लवकर काम करून देऊ, परंतु त्यानंतर इलेक्शन आलं, इलेक्शनच्या वेळेलाही गडबड व्हायला नको म्हणून संकेत भासेंनी आम्हाला थांबवलं आणि आत्ता आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही. तर एकंदरीत त्यांची मागणी अशी पण होते की त्यांनी लक्ष द्यावं यामध्ये आणि आम्हाला न्याय द्यावा. नक्की काय प्रकरण आहे?
नाही, नक्कीच निवडणुकीच्या आधी तेथील स्थानिक कामगार लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांना ते भेटले आणि या सर्व प्रक्रियेमध्ये लक्ष देण्याचं त्यांनी म्हणजे लक्ष देण्यासंदर्भामध्ये विनंती केली. त्यानंतरसुद्धा मी स्वतः आणि कामगार यांना जे OL officer आहेत, ऑफिशियल लिक्विडेटर चंदन कुमार यांच्याकडे घेऊन मी त्यांची भेट करून दिली. त्या संदर्भातली प्रक्रिया सगळं कामगारांना समजून सांगितली. त्यामुळे OL साहेबांचंही म्हणणं तेच आलं का ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया आहे, ही हायकोर्टाची प्रक्रिया आहे आणि याच्यामध्ये कुठलाही व्यक्ती हस्तक्षेप करू शकत नाही. अद्यापही म्हणजे आजही हायकोर्टाकडे त्या कंपनी संदर्भात 35 कोटी रुपये जमा आहेत. म्हणजे ही कंपनीच्या आधी 10 कोटी रुपयाचा स्क्रॅपसुद्धा विकला गेला होता, त्याचेसुद्धा पैसे हायकोर्टाकडे जमा आहेत आणि हे संपूर्ण लिलाव प्रक्रिया राबवून हे सगळे प्रोसेस केलेली आहे. त्यामुळे आता ज्यांचे ज्यांचे काही क्लेम आहेत, म्हणजे कामगारांचे क्लेम आहेत, इतर काही SBI सारखी बँक आहे, युनिमार्क्स रेमेडीसारखी बँक आहे, या बँकेचे सुद्धा त्या ठिकाणी क्लेम हायकोर्टाने मागवलेत आणि हायकोर्टाने ते क्लेम सेटल करण्याचा प्रयत्न हायकोर्टामध्ये सुरू आहे. आणि या संदर्भामध्ये आज आपल्यालाही माहिती आहे, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आमच्यासारखे तुमच्यासारखे कोणीही व्यक्ती त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे ही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे कामगारांना येत्या काळामध्ये किंवा याच्या आधीसुद्धा आम्ही मदत केलेली, याच्या पुढेसुद्धा जी काही वकिलामार्फत किंवा आपण एखादा हायकोर्टामध्ये वकील देऊन जे काही मदत लागेल ती मदत करण्यासाठी आमदार साहेब असेल किंवा मी स्वतः असेल, आम्ही नेहमीच त्यासाठी तत्पर आहोत.
कामगारांना एक हायकोर्टाकडून पत्र देखील आलं आहे. नक्की कशा संदर्भातलं ते पत्र आहे आणि एकंदरीत एक येथील स्थानिक आमदारांचे भाचे म्हणून जो काही काल उल्लेख तिथं झाला, तर यामागे नक्की काही राजकीय भूमिका आहे का असं काही वाटतं का?
नक्कीच याच्यामध्ये जे प्रथमदर्शनीय जे काही दिसून येतं आहे ही सगळी राजकीय स्ट्रॅटेजी दिसून येते. कारण विरोधकांना काही काम उरलेलं नाही आहे. 2024ला आम्ही त्यांना घरी बसवलं आहे, त्याच्यामुळे आता काम नसल्यामुळे असं कुठल्या तरी गोष्टीचा आणून उहापोह करायचा, टेक्निकल किंवा लिगल बाजू समजून घ्यायची नाही आणि लोकांपर्यंत कामगारांची दिशाभूल करायची आणि चुकीचा विषय समोर आणायचा, हे त्यांचं कामधंदे राहिलेत. त्यामुळे मुळातच ही जागा आम्ही हायकोर्टाकडून घेतली, विषय नंबर 1. विषय नंबर 2, ही लिलाव प्रक्रियेतून घेतलेली जागा आहे. आणि विषय नंबर 3, आम्ही कुठल्याही प्रकारची KDL company खरेदी केलेली नाही आहे. आम्ही त्या KDL कंपनीची जागा खरेदी केली. त्यामुळे ती जागा आणि कंपनी याच्यामध्ये अनेक तफावत आहेत आणि हायकोर्टाची प्रक्रिया असल्यामुळे आम्ही कोणीही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. ही प्रक्रिया ही हायकोर्टाच्या माध्यमातून राबवली गेलेली आहे आणि याच्यापुढे देखील जे काही कामगारांचं देणं आहे ते हायकोर्ट देणार आहे. हायकोर्टाने 2023 साली कामगारांना त्यांचे क्लेम मागवलेसुद्धा आहेत. प्रत्येक कामगारांचे जवळपास 7-7, 8-8 लाखाचे क्लेमसुद्धा हायकोर्टाने मागून घेतलेले आहेत. 200 कामगारांपेक्षा जास्त कामगारांचे क्लेम हायकोर्टाकडे पेंडिंग आहेत. त्यामुळे ते हायकोर्ट त्या त्या वेळेला त्यांच्या परिस्थितीनुसार आणि त्यांच्या सगळ्या क्लेम सेटल करणारच आहे. परंतु ही न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही.
तर हे होते ॲडव्होकेट संकेत भासे, ज्यांनी KDL बायोटेकची जी जमीन खरेदी केली त्याबाबतचा पूर्ण खुलासा आपल्यासमोर केलेला आहे. त्यांचा दुरान्वयी या कामगारांशी संबंध नाही आहे. KDL biotech ही कंपनी लिक्विडेशनमध्ये गेल्यानंतर त्याची जी जमीन आहे ती हायकोर्टातून त्यांनी त्यांचा व्यवसाय असल्यामुळे ती विकत घेतली. परंतु काल परवा झालेल्या या पत्रकार परिषदेच्या मागे काहीतरी राजकारण शिजलं आहे, असं एकंदरीत मत त्यांनी इथं व्यक्त केलं आहे. प्रवीण जाधव, NavaRashtra, कर्जत, रायगड.